कसे आहात सर्वजण? आशा करतो सर्वजण मस्त असाल, स्वस्थ असाल. तर चला आजच्या व्हिडिओला आपण सुरुवात करूया. आजचा आपला असा विषय आहे उसाचे रस पिण्याचे 15 जबरदस्त फायदे. आता उन्हाळ्याला हळूहळू सुरुवात होत आहे. अशामध्ये बरेच लोक शरीर थंड ठेवण्यासाठी उसाचा रस पितात. उसाच्या रसाचे आरोग्याला अनेक फायदे मिळतात. चला तर मग जाणून घेऊया उसाचा रस पिण्याचे फायदे. नंबर पहिला म्हणजे उसाचा रस हा नैसर्गिक रोगप्रतिकारक शक्ती वाढवणारे पेय आहे. यामध्ये अँटीऑक्सिडंट्स असतात जे शरीराची रोगप्रतिकारक शक्ती मजबूत करतात. रोज उसाच्या रसाचे सेवन केल्यास तुमची रोगप्रतिकारक शक्ती मजबूत होते आणि अनेक आजारांपासून तुम्हाला मुक्ती मिळते. पण उसाचा रस देखील प्रमाणात प्यावा, त्याबद्दल आपण व्हिडिओ केला आहे, तो डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये अवश्य जाऊन पहा. उसाचा रस हा सुपर एनर्जी ड्रिंक आहे, त्यामुळे याचे सेवन केल्यास एनर्जी लेवल वाढते आणि थकवा दूर होतो. इतकंच नाही तर याचं सेवन केल्याने डिहायड्रेशनची समस्या देखील टाळता येते. उसाचा रस प्यायल्याने हाडे मजबूत होतात, कारण यामध्ये कॅल्शियम आणि फॉस्फरस सारखे पोषक घटक असतात जे हाडांना मजबूत करतात. त्यामुळे रोज उसाचा रस प्यायल्याने हाडांच्या दुखण्यापासून देखील आराम मिळतो. नमस्कार, श्री स्वामी समर्थ. उसाचा रस यकृतासाठी खूपच फायदेशीर आहे, कारण हे शरीरातील विषारी पदार्थ बाहेर टाकण्यासाठी मदत करतात. नमस्कार दिलीप राम सर, नमस्कार. आयुर्वेदानुसार काविळीवर ऊस हा एक उत्तम उपाय आहे, त्यामुळे तुमचे लिव्हर निरोगी राहते. ऊसाच्या रसामध्ये विविध अँटीऑक्सिडंट असतात जे लिव्हरला संसर्ग होण्यापासून वाचवतात. नंबर 7 म्हणजे गरोदर महिलांसाठी ऊसाचा रस खूपच फायदेशीर मानला जातो. जर तुम्ही आई होणार असाल तर तुमच्या आहारामध्ये याचा समावेश जरूर करा, कारण यामध्ये फॉलिक ॲसिड किंवा व्हिटॅमिन बी असते जे आरोग्यासाठी खूपच फायदेशीर असते. ऊसाच्या रसामध्ये असलेले व्हिटॅमिन्स आणि अँटीऑक्सिडंट्स त्वचेला निरोगी बनवतात, जे नियमितपणे प्यायल्याने मुरूम आणि डाग यांसारख्या त्वचेच्या समस्यांपासून सुटका मिळते. हे ऑक्सिडेटिव्ह तणाव कमी करण्यास देखील मदत करते, ज्यामुळे अकाली वृद्धत्व येत नाही. उसाचा रस प्यायल्याने तोंडातील दुर्गंधीपासून मुक्ती मिळते आणि बॅक्टेरियांच्या वाढीस प्रतिबंध होतो. यामुळे दातांना होणाऱ्या इन्फेक्शन पासून बचाव आणि त्यांना निरोगी ठेवण्यासाठी मदत होते. नमस्कार, श्री स्वामी समर्थ. प्लीज कमेंट बॉक्समध्ये आपले नाव अवश्य सांगा. उसाचा रस खोकला, दमा, मूत्ररोग आणि किडनीशी संबंधित रोगांवर देखील फायदेशीर आहे. उसाचा रस हा नैसर्गिक असल्यामुळे लहानांपासून ते वयोवृद्धांपर्यंत सर्वच जण पिऊ शकतात. फक्त 1 ते 4 वर्षांपर्यंतच्या बालकांनी मात्र उसाचा रस थोड्या प्रमाणात घ्यावा. Good morning sir. कृत्रिम रस, कृत्रिम थंड पेय शरीराला तात्पुरता थंडावा देतात, पण याचे दुष्परिणाम खूपच आहेत. या उलट उसाच्या रसाचे दुष्परिणाम कमी आहेत, म्हणजे प्रमाणात कोणतीही गोष्ट तुम्ही प्रमाणात अवश्य घ्या. उसाचा रस नाशवंत असल्यामुळे तो पिण्याआधी ताजा असणे फारच महत्त्वाचे आहे.
ऊस आपल्या शरीरातील ग्लुकोजचं प्रमाण नियंत्रित करण्यास मदत करतो. यामध्ये नॅचरल स्वीटनर्स असतात, त्यामुळे मधुमेहींनी उसाच्या रसाचं सेवन योग्य प्रमाणात करावे किंवा डॉक्टरांच्या सल्ल्याने करावं, परंतु याचं सेवन जास्त होणार नाही ना याची काळजी घ्यावी. उसाच्या रसामध्ये जास्त प्रमाणात असलेले फायबर आपल्या पोटाला जास्त काळ तृप्त ठेवतात आणि अतिरिक्त कॅलरी कमी करण्यासाठी अर्थात वजन घटवण्यासाठी मदत करतात. इतकंच नव्हे तर शरीरातील कोलेस्ट्रॉलची पातळी कमी करून आपलं हृदय निरोगी ठेवण्यास मदत करतात. नमस्कार, श्री स्वामी समर्थ. कसे आहात सर्वजण? नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना. नमस्कार. श्री स्वामी समर्थ. नमस्कार. दिलीप राम सर नमस्कार, राधे राधे. कहाँ से बोल रहे हो प्लीज कमेंट बॉक्स में जरूर बताइए. नमस्कार, कुठून बोलताय कमेंट बॉक्स मध्ये अवश्य सांगा. नमस्कार, श्री स्वामी समर्थ. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. नमस्कार. आरोग्यासाठी 9 कच्च्या भाज्या. नमस्कार, जय श्रीराम, जय श्री कृष्णा. आपल्या आहारामध्ये शिजवलेले अन्न भरपूर प्रमाणात असतं, परंतु काही भाज्या अशा आहेत ज्या कच्च्या खाल्ल्याने आपल्याला आरोग्याला खूपच फायदे होतात. कारण कच्च्या भाज्यांमध्ये पोषक आणि बायोॲक्टिव्ह फायटोकेमिकल्स असतात. ज्या भाज्या कच्च्या खाल्ल्याने अनेक आजारांपासून दूर राहता येतं. आज आपण शरीराला फायदेशीर अशा कच्च्या भाज्या पाहणार आहोत. नंबर 1 म्हणजे टोमॅटो. टोमॅटोमध्ये व्हिटॅमिन ए, सी, फायबर आणि कॅल्शियम यांसारख्या पोषक तत्वांचा समावेश असतो. भाजीची चव बदलणारा टोमॅटो सॅलडमध्येही कच्चा खाल्ला जातो. अँटीऑक्सिडंट गुणांनी समृद्ध असलेले टोमॅटो मधुमेहासारख्या अनेक रोगांमध्ये फायदेशीर आहे, पण याचं सेवन तुम्ही डॉक्टरांच्या सल्ल्यानेच करावं. कोणताही उपाय हा तुम्ही डॉक्टरांच्या सल्ल्याने अवश्य करावा. मी फक्त तुम्हाला एक माहिती वाचून दाखवत आहे. कच्चे गाजर. कच्च्या गाजरामध्ये carbohydrate, fibre, vitamin A, K, C, potassium आणि लोह मुबलक प्रमाणात आढळते. तुम्हाला माहित आहे का, गाजर शिजवून खाण्यापेक्षा कच्चे खाणे जास्त फायदेशीर आहे. कच्च्या गाजरामध्ये असलेले अँटीऑक्सिडंट डोळे, त्वचा आणि पोटाशी संबंधित समस्यांवर खूपच फायदेशीर आहे. नमस्कार सर. ज्या लोकांमध्ये हिमोग्लोबिनची कमतरता आहे अशा लोकांनी आपल्या आहारामध्ये बीटाचा समावेश करावा. हे खाल्ल्याने हिमोग्लोबिन तर वाढतेच, शिवाय रोग प्रतिकार शक्ती देखील वाढते. सॅलडमध्ये बीट तुम्ही कच्चे देखील खाऊ शकता. तुम्हाला हवे असल्यास तुम्ही त्याचा ज्यूस देखील पिऊ शकता. बीट हृदयरोग आणि यकृत यांसह अनेक रोगांपासून संरक्षण करते.
काकडी. काकडीच्या सेवनामुळे भूक कमी लागते, त्यामुळे जेवणानंतर रक्तातील साखरेचे प्रमाण देखील रोखले जाते. वजन कमी करण्यासाठी देखील काकडी हा एक उत्तम पर्याय आहे. काकडीमधील व्हिटॅमिन के, व्हिटॅमिन सी आणि पोटॅशियमचे प्रमाण जास्त असते, जे शरीरातील पोषक तत्वे वाढवण्यासह कॅलरीचे प्रमाण नियंत्रित देखील ठेवतात. नमस्कार, श्री स्वामी समर्थ. काकडीमध्ये जास्त प्रमाणात असलेले फायबर आणि पाणी आपल्या शरीरात नियमितपणे मल विसर्जन करण्यासाठी मदत करतात. डिहायड्रेशन हा देखील बद्धकोष्ठतेची एक प्रमुख घटक आहे. काकडी शरीराला हायड्रेट ठेवून बद्धकोष्ठतेपासून वाचवते. दिलीप राम सर नमस्कार, हर हर महादेव. कैसे हो आप? कच्चा कांदा खाल्ल्याने रक्ताच्या गुठळ्या मोडणे, स्ट्रोक, हृदयरोगाचा धोका कमी होणे, रक्तातील साखरेची पातळी नियंत्रित करणे इत्यादी गोष्टींसाठी फायदा होतो. शिजलेल्या कांद्यापेक्षा कच्चा कांदा आरोग्यासाठी खूपच फायदेशीर आहे. यासाठी देखील आपण व्हिडिओ बनवला आहे, तुम्ही कमेंट डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये जाऊन अवश्य भेट द्या. कच्चा कांदा रोगप्रतिकारक शक्ती वाढवण्याचे काम करतो. यामध्ये फॉस्फरस, मॅग्नेशियम, पोटॅशियम आणि व्हिटॅमिन सी असे अनेक गुण असतात, जे शरीराला निरोगी बनवण्यास तसेच इम्युनिटी वाढवण्यास मदत करतात. कांद्यामध्ये अँटी ॲलर्जी, अँटीऑक्सिडंट सारखे गुण असतात, जे शरीराचे अनेक प्रकारच्या इन्फेक्शन पासून संरक्षण करण्यास मदत करतात. नमस्कार. मुळा. मुळा हे कंदमूळ असल्यामुळे मुळ्यामध्ये पाण्याचे प्रमाण अधिक असते, त्यामुळे मुळा हा उन्हाळ्याच्या दिवसांमध्ये खाणे देखील फायदेशीर ठरू शकते. मुळा खाल्ल्याने तुमच्या पचनक्रियेला देखील मदत होते. तुम्हाला जर ऍसिडिटीचा त्रास होत असेल तर मुळा खाणे तुमच्यासाठी खूपच वरदान ठरू शकते. मुळ्यामध्ये क जीवनसत्व असते, यामुळे तुमची रोगप्रतिकारक शक्ती वाढवण्यास देखील मदत करते. तसेच क जीवनसत्वामुळे त्वचा निरोगी राहण्यास मदत होते. मुळ्यामुळे लाल रक्तपेशी वाढण्यास देखील मदत होते आणि रक्तातील ऑक्सिजनचे प्रमाण वाढवण्यास मुळा मदत करतो. नमस्कार, श्री स्वामी समर्थ. तोंडली. तोंडलीचा आकार जेवढा छोटा आहे तेवढीच तोंडलीची भाजी चवीला खूपच चविष्ट असते. तोंडली अनेक आजारांवर फायदेशीर असते. तोंडलीमध्ये फायबर जास्त प्रमाणात असल्यामुळे ते आपली पचनक्रिया सुधारते आणि त्यामुळे तोंडली आपल्यासाठी खूपच फायदेशीर असते. तोंडलीमध्ये A, B1, B2, C, potassium, magnesium यांसारखे अनेक पोषक घटक असतात. रोज तोंडली खाल्ल्याने ऍसिडिटीची समस्या दूर होण्यास मदत होते. वजन कमी करण्यासाठी तोंडली अत्यंत गुणकारी मानली जाते. नमस्कार, श्री स्वामी समर्थ. कसे आहात सर्वजण? नमस्कार. प्लीज कुठून बोलताय कमेंट बॉक्स मध्ये अवश्य सांगा. नमस्कार, श्री स्वामी समर्थ. हाय दिलीप भैया, आप कैसे हो? नमस्कार. कहाँ से बात कर रहे हो दिलीप भैया? दिलीप राम सर नमस्कार, श्री स्वामी समर्थ, हर हर महादेव. नमस्कार, सर्वांचं आपल्या लाडक्या युट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. कसे आहात सर्वजण? प्लीज कमेंट बॉक्समध्ये अवश्य सांगा.
जय श्रीराम. नमस्कार. Good morning. नमस्कार, good morning. Dilip Ram sir Nashik road से बात कर रहे हो, नमस्कार. आप Marathi हो या हिंदी बोलते हो, प्लीज कमेंट बॉक्स में जरूर बताइए. नमस्कार, सर्वांचं आपल्या लाडक्या युट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. नमस्कार, श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. नमस्कार. तर चला आपण सबस्क्रायबरांचे नाव वाचून घेऊया. जे कोणी सबस्क्रायबर असेल त्यांनी प्लीज कमेंट बॉक्समध्ये अवश्य सांगा येस किंवा नो. नमस्कार. दर्ग. नमस्कार, श्री स्वामी समर्थ. आप हिंदी में बात करते हो? नमस्कार सर, श्री स्वामी समर्थ. कैसे हो आप? जय श्री राम, जय श्री कृष्णा. नमस्कार. हमने एक कल फोटो खरीदी है, आपको कैसी लगी प्लीज कमेंट बॉक्स में। ये देखिए, हमने एक भगवान श्री कृष्ण जी की एक तस्वीर खरीदी. प्लीज कमेंट बॉक्स में जरूर बताइए कैसी लगी. नमस्कार. श्री स्वामी समर्थ. नमस्कार, जय श्री कृष्णा. नमस्कार, श्री स्वामी समर्थ. नमस्कार, बाय.